20व्या शतकातील प्रथमाचार्य श्री शांतीसागरजी महाराज यांचे आचार विचार सद्यस्थितीत जैन समाजाला प्रेरणादायी आहेत. त्यांचं धर्म आणि संस्कृती संवर्धनात फार मोठं योगदान आहे, असं मत लक्ष्मीसेन भट्टारक महास्वामीजी यांनी व्यक्त केलं. श्री शांतीसागरजी महाराजांच्या 105व्या मुनी दीक्षा दिनानिमित्त झालेल्या विधान सोहळ्यात ते बोलत होते.
कोल्हापुरातील रुईकर कॉलनी इथल्या श्री 1008 भगवान महावीर दिगंबर जैन मंदिरात श्री शांतीसागरजी महाराज यांच्या 105व्या मुनिदीक्षा दिनानिमित्त विधान सोहळा घेण्यात आला. परमपूज्य लक्ष्मीसेन भट्टारक महास्वामीजी यांचं लेझिम नृत्य करत पद्मावती महिला मंडळानं स्वागत केलं, तर पाद्यपूजन भरतेश सांगरुळकर यांनी केलं. ध्वजारोहण उद्योजक महावीर गाट आणि हुपरीच्या नगराध्यक्षा जयश्री गाट यांच्या हस्ते करण्यात आलं. आचार्य श्री शांतीसागर महाराजांच्या उपदेशाचं पालन सर्व श्राविक श्रावकांनी करावं, असं लक्ष्मीसेन भट्टारक महास्वामीजींनी प्रवचनामध्ये सांगितलं. स्वस्ती श्री अभिनव लक्ष्मीसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी यांच्या मार्गदर्शनाखाली आचार्य श्री शांतीसागरजी यांचं विधान झालं. शांतीसागर महाराजांच्या प्रतिमेसमोर 108 कमळपुष्प चढवून आणि 108 दिव्यांनी महाआरती करण्यात आली. आचार्य श्री शांतीसागर विधान सोहळा यशस्वी करण्यासाठी अभिषेक पाटील, अभिषेक सौंदत्ते, संदीप जगंते, विपुल जैन, भूषण कावळे, ब्रह्मकिरण उपाध्ये, मीनाक्षी नकाते, नंदिनी कामते, सोनाली उपाध्ये यांनी परिश्रम घेतले.